शिवसेनेची शहापूर तालुक्यातील संघटनात्मक घौडदौड जोरदार सुरू असून नुकताच पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यानंतर आज पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात मुस्लिम युवकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे शिवसेनेच्या अल्पसंख्याक आघाडीला नवे बळ मिळाले आहे. शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना नेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत वासिंद येथील अल्पसंख्याक विभागाचे तालुका अध्यक्ष आणि सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या सहकार्याने वासिंद, डोलखांब, खर्डी, बादशाहनगर, किन्हवली, कसारा परिसरातील शेकडो मुस्लिम युवकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा सारमाळ येथील शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात पार पडला. यावेळी शिवसेना ठाणे जिल्हा अल्पसंख्याक आघाडी प्रमुखपदी आणि सय्यद यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या या नियुक्तीमुळे शहापूर तालुक्यातील अल्पसंख्याक समाजाला हक्काचे प्रतिनिधित्व मिळाले आहे. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, आमदार शांताराम मोरे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, ज्येष्ठ नेते परशुत्तम भेरे, जिल्हा सहसचिव जगदीश गिरी, उपतालुका प्रमुख मधुकर गायकर, सोशल मीडिया तालुका संघटक प्रशांत गडगे, वाशिंद शहराध्यक्ष प्रशांत ठाकरे, उपशहर प्रमुख नारायण लोणे, विभाग प्रमुख अवधूत भालके यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लक्षात घेता शिवसेनेच्या संघटनात्मक बळकटीसाठी शहापूर तालुक्यात होत असलेली ही पक्षबांधणी निर्णायक ठरणार असल्याचे जाणकारांचे म्हणणे आहे. तालुक्यातील अल्पसंख्याक समाजातील युवकांचा शिवसेनेकडे वाढता कल हे पक्षाच्या विस्ताराचे सकारात्मक लक्षण मानले जात आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आमचे सर्वांचे प्रेरणास्थान, या पक्षाचे नेते माननीय प्रकाश पाटील साहेब, ज्यांनी हॅट्रिक मारली, ते तुमच्या आमचे सर्वांचे, तुमच्या आमच्यासारखेच एक सर्वसाधारण आणि कामाचा माणूस मान्य आपले आमदार मोरे साहेब, बरेच आमचे सहकारी मधुकर गायकर असतील, आमचे गिरी साहेब, टिकुनाय साहेब, पहिले पण आता त्यांना बरोबर आपण आता फार आपला पक्ष आहे का नाही, पण पहिल्यापासूनच आपल्यावर असणारे एक सच्चे शिवसैनिक आमचे ढेरे सर आणि जमलेले सर्व आपण त्यामध्ये अनेक लोक म्हणतात का ते नाही आहेत, पण आम्हाला माहिती आहे आमचा नेता आपला पक्षप्रमुख कसा आहे. आपल्या नेत्यांनी माननीय हिंदू सम्राट बाळासाहेबांनी सुद्धा कधी जातीभेद कधी केला नव्हता, धर्मवीर दिघे साहेबांनी कधी जातीभेद केला नव्हता. कोणी कुठल्याही जातीधर्माच्या लोकांनी जावं आणि त्यांच्याकडे काम करून घ्यावी, फक्त अट एकच होती तर त्याला आपल्या भारताचा महाराष्ट्राचा अभिमान असला पाहिजे, तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे. तेव्हा आम्ही तुम्हाला मुस्लिम बांधव बोलणं हे चुकीचं मुळातच, कारण तुम्ही सर्व आपल्यात मिक्स झाले लोक आहोत. तुम्हाला मी वेगळं काढणार नाही तुम्ही मुस्लिम आहात म्हणून, परंतु शेवटी आपल्याकडे एक रीतिरिवाज असे, मुस्लिम समाज, कुणबी समाज, आगरी समाज, त्याच्यामध्ये असणारी गणतीमध्ये पण तुम्हाला आम्ही मुस्लिम म्हणून बोलतोय, अलग म्हणून नाही, त्याच्यातलाच एक भाग म्हणून. आणि मागे आपल्या मेळाव्यामध्ये साहेब बऱ्याच लोकांनी प्रवेश घेतला. पण शहापूर तालुक्यातल्या जवळजवळ आपल्या सगळ्या समाजाचा विश्वास जो आहे तर माननीय या पक्षाचे पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि 2 नंबरचा जे आपले नेते तर शिंदे साहेबांच्या नंतर फक्त आणि फक्त एक प्रकाश पाटील हे आपले उपनेते नेते. हे एवढी मोठी पदवी किंवा एवढं मोठं पद मिळणं हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही, परंतु ज्याप्रमाणे हिंदू सम्राट बाळासाहेबांनी दिलेली शिकवण, दिघे साहेबांनी दिलेला प्रेम आणि आता माननीय पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांचा असणारा यांच्यावर विश्वास आणि साहेबांचा माझ्यावर असलेला विश्वास आणि माझा तुमच्यावर असणारा विश्वास ही आपली साखळी आहे. विश्वासाला कोणाच्या तडा जाता कामा नये. आपण एवढ्या बहुसंख्येने आलात, परंतु आपण सर्व भारतीय आहोत. या हिंदुस्थानामध्ये आपण जे राहतोय गुन्हागोविंद राहायला पाहिजे. सगळ्या जातींमध्ये अतिरेकी असतात, तो काय मुसलमान असो हिंदू असो असा काही नसतो, अतिरेकाला जातपात काहीच नसते. परंतु आम्ही पद देताना थोडीशी काळजी घेतो, म्हणजे तो कोणी कुठल्या जातीचा असू दे तर त्याच्यावर फार काय तो क्रिमिनल म्हणजे क्रिमिनल नसलाच पाहिजे, आपल्या देशाचा अभिमान असणारा असला पाहिजे, तो कुठल्याही जातीचा असू दे. जर एखादा क्रिमिनल असेल तर त्याला आपण या पदावर घेणं बरोबर नाही, कारण आपल्यामध्ये ते चालणार नाही. ही सगळ्यांना वाटतंय आणि म्हणून मी सर्वांना एक विनंती करतोय तर आपण या परिवारात आलात, यापुढे आपण सगळे एका गुणागोविंद राहू आणि पुन्हा आपला या शिवसेनेचा जो बाणा आहे, धनुष्य बाण आहे, आज सगळ्यांनी आपापल्या कुटुंबापासून अजून तुमचे आता तुम्हाला एक पदवी घोषणा होईलच, माझी आपल्याला अपेक्षा आहे शहापूरच्या आमच्या या लोकांनी पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरावा आणि आपली शिवसेना, आपले नेते हे कसे आहेत, आपल्याला त्रास आहे का, कोणाला त्रास आहे का, जे जे आम्ही तुम्हाला कामं करतोय आम्ही काय तुमच्यावर उपकार करत नाही. तुम्ही आल्यानंतर आमचं काम करणं हा कर्तव्य आम्ही समजतो, तुम्ही आमचे बांधव आहात.
आणि बांधव असल्यानंतर बाकी मी सांगतो एकच अर्थ झाला ना, बांधव म्हणजे आपण सगळे भाऊ भाऊ आहोत. आणि म्हणून आपण यापुढे येणाऱ्या निवडणुका असतील, पुढे मागे तुम्हाला आता गेल्यानंतर काही लोक तुम्हाला भेटतील, अरे तुम्ही शिवसेनेत गेलात, काय गेलात ते तुम्ही बोललात ते लोकांना तुम्ही सांगा. आणि येणारा जे का आपलं इलेक्शन असेल, निवडणुका असतील, आता झेडपी आहे, पंचायत समिती आहे, पुढे आणखी नगरपालिका येतील, निवडणुका होत राहतात ना, परंतु आपण आपल्या पक्षाबरोबर प्रामाणिक असला पाहिजे, बरोबर नाही? इथे आलो आहोत तर आपण त्या प्रामाणिक असलं पाहिजे. जे आपण पक्ष आदेश देईल तो शिस्तीने आपण पाळला पाहिजे, बरोबर ना? म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, याच्या पुढे आता इलेक्शन लगेच लागतील, चांगल्या प्रकारे आपण एकत्र राहू, चांगल्या प्रकारे आपला तुम्हाला मागे आम्ही चांगला विषय बोललोय, युती असेल नसेल, परंतु आपण सर्व येत्या निवडणुकीमध्ये एकजुटीने आपण राहिलो पाहिजे. आणि अनिस, तुला मी मनापासून धन्यवाद देतो का तुझ्याबरोबर एवढी लोक असतील की मला कल्पनाच नव्हती. आणि जरा येतो रोज जातो, काम केलं जातो, काम करून घेतो जातोय, परंतु आज मी बघितलं का तुझ्याबरोबर ही लोक तुला मानतात. असाच अनिसवर प्रेम असू द्या आणि पक्ष अनिसच्या बरोबर आपल्या पक्षावर प्रेम आपलं असू द्या, एवढं मी तुम्हाला सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आलेल्या सर्व माझ्या बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
आज शिवसेना पक्षामध्ये पक्षाचे प्रमुख आणि या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्यावर आणि कर्तृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी अनिश आणि त्याच्या या पूर्ण शहापूर आणि आजूबाजूच्या तालुक्यातील मोठ्या संख्येने सहकारी जे आहेत शिवसेना पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत आणि म्हणून शिवसेनेच्या वतीने प्रथम आपलं सर्वांचं स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे डॅशिंग जिल्हा प्रमुख सन्माननीय मारुतीजी धिरडे, सन्माननीय हॅट्रिक तिसऱ्यांदा निवडून आलेले आमदार शांताराम मोरे, प्रकाश वेखंडे, त्याचबरोबर शिवसेनेमधले ज्येष्ठ पदाधिकारी सर
Very sir.
Dhere sir, Jaywant Tarmale, Giri police निरीक्षक होते,
Very sir. Police निरीक्षक.
हा गायकर, त्याच्यानंतर प्रशांत, सर्व सन्माननीय आपण सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
आमदार शांताराम मोरेंनी त्यांच्या तिन्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव त्यावेळेपासून सातत्याने तिसरी निवडणूक जिंकण्यासाठी कोणी काही सांगितलं तरी सुद्धा तिन्ही वेळेला, कारण त्यांचे संबंध आहेत तसं माझेही त्यांच्याबरोबरचे संबंध सगळ्यांचे आहेत. कारण ज्या ज्या वेळेला संकट आणि अडचण द्यायला निर्माण होतो तर त्यावेळेला शिवसेनेच्याकडनं प्रकाश पाटील ही सोडवणूक करण्यासाठी नेहमीच एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने किंवा अगोदर पक्षाच्या बरोबर एकत्रपणे पक्ष असताना सुद्धा प्रतिनिधित्व म्हणून मीच तेव्हा पण करायला होतो. आम्ही एवढ्या वर्षाच्या वाटचालीमध्ये तुम्ही आता शिवसेनेचा मी नेता असेल, मारुती धिरडे जिल्हा प्रमुख असतील, शांताराम मोरे आमदार असतील, तुम्ही आमच्या नेतृत्वाखाली इथे काम करणार आहेत या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या. परंतु आज तुम्हाला सांगायला मला अभिमान आहे का याच्या अगोदर साबीरभाई शेख सुद्धा या जिल्ह्याचं ठाणे पालघरचं नेतृत्व करत होतं आणि आम्ही सर्व त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. मुस्लिम बांधव, मुस्लिम कार्यकर्ता साबीरभाई महाराष्ट्राचा कामगार मंत्री झाला. शिवसेनेमध्ये जर मुसलमान शिवसेनेमध्ये अडचणीचा असता किंवा शिवसेनेला त्याला अडचण असती तर साबीरभाई कामगार मंत्री झाला नसता. तेवढ्याच नाही तर साबीरभाईंकडं पक्षाच्या या जिल्ह्याची धुरा सुद्धा होती. दिघे साहेब आणि साबीरभाई हा ठाणे जिल्हा बघत होता, ज्याला पूर्वीचा पालघर आणि ठाणे एकत्रपणे बघत होते. आणि म्हणून शिवसेनेमध्ये असे कितीतरी पदाधिकारी आहेत, कितीतरी ग्रामपंचायती आमच्याकडे आहेत. आताही इथे बाजूला बसलेले पदाधिकारी जे आहेत ते बाजूच्या आमच्या ग्रामपंचायत सुभाषची राऊर ग्रामपंचायत मधले कार्यकर्ते इथे मी बघितले आता. तर अनेक जे पदाधिकारी आहेत, कोणी कितीही सांगितला तर सगळ्यांना माहिती आहे का नियम सगळ्यांना सारखंच आहे. सगळ्यांना या देशाबद्दलचा गर्व अभिमान असायला पाहिजे, त्याच्यात कोणाचाही दुमत असायचं काही कारणच नाही आहे. पक्षाशी एकनिष्ठ राहायला पाहिजे. तुम्ही पक्षही मोठा होतो, तुम्हीही मोठं झाले पाहिजे, त्याच्यात दुमत.
परंतु हे सगळं जे आहे ते लोक आपल्या मनाने भावनेने स्वतःला अभिमान गर्व वाटत असेल तर शिवसेनेच्या सोबत आलं पाहिजे. आम्ही सांगतो म्हणून येता कामा तुमच्या मनाला पटलं असेल का शिवसेना ही सगळ्या जाती धर्माला, सगळ्या पंथांना, सगळ्यांना घेऊन चालणारी आहे. संकटात वेळ प्रसंगाला आपल्याला चांगल्या कामामध्ये, चुकीच्या कामात नाही, चांगल्या कामात मदत करणारी संघटना आहे, तर आपल्याला सोबत आपण राहिलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला ज्याला असं वाटतो का शिवसेनेची भूमिका आपल्या विरोधातली आहे, तर आपल्याला काय कोणी लोकशाही आहे, स्वतंत्र आहे, आपल्याला ज्या दिवशी वाटेल का ही भूमिका आपल्याला पटत नाही, आपल्याला स्वतंत्र आहे लोकशाही. आणि म्हणून सगळ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी सातत्याने असे कितीतरी प्रसंग आहेत. अगदी युक्रेनमध्ये झालेल्या त्या युद्धाच्या मध्ये सुद्धा वाड्यामधल्या काही मुली अडकल्या होत्या, मुस्लिम मुली होत्या, त्याच्यामध्ये काही इतर पण होत्या. पण ज्यावेळेला त्यांनी मी वाड्यामध्ये कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो होतो आणि त्यांनी त्यावेळेला ते प्रसंग ते मला सांगितलं. मी तिकडं मोहल्ल्यामध्ये गेलो, लोकांची प्रचंड गर्दी झाली, कारण लोक अडचणीत संकटात असतात, त्यावेळेला लोक जात धर्म पंथ सगळा विसरतायत, एकत्र येत आहेत. अनेक प्रसंग या देशाने बघितलेला आहे. देश स्वातंत्र्याच्या वेळेला पण तसंच होतं, परंतु पंतप्रधान होण्याची ज्याला वेळ आली त्याला स्वार्थ निर्माण झाला आणि देशाची फाळणी झालेली आहे. हिंदू मुसलमानांनी जर देश स्वतंत्र करायला एकत्र होते तर मग देश फाळणी करण्यामध्ये काय इंटरेस्ट होता त्यांना? बघा, हे ज्यावेळेला स्वार्थ निर्माण होतो त्यावेळेला सगळ्या गोष्टी घडतायत. त्यावेळेला अनेक लोक एकत्र आले होते. तात्काळ एकनाथ शिंदे साहेबांना कॉल केला, श्रीकांत शिंदे साहेबांना कॉल केला.